पत्रकारिता क्षेत्रात दमदार कामगिरी करणाऱ्या प्रताप मेटकरी यांना मोठा सन्मान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्काराने प्रताप मेटकरी यांचा सन्मान. पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल पुरस्कार प्रदान. सांगली येथील कार्यक्रमात एडी फाउंडेशनच्या वतीनं पुरस्कार प्रदान. पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल एडी फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कारानं सांगलीतील हरिप्रिया मल्टीपर्पज हॉलमध्ये आयोजित केलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात सांगली महापालिकेचे माजी महापौर प्राध्यापक डॉक्टर नितीन सावगावे, सांगली महापालिकेचे माजी नगरसेवक विष्णू माने यांच्या हस्ते दैनिक जनप्रवासचे विटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकरी यांना सन्मानित करण्यात आलंय. यावेळी विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, माजी आमदार विक्रम सावंत, समाज प्रबोधनकार सौ स्वाती कोकरे, एडी फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक गोरड यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकार प्रताप मेटकरी यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवलाय. खानापूर तालुक्यातील एक जिगरबाज, ध्येयवादी, कष्टाळू आणि ध्येयवादी पत्रकार म्हणून प्रताप मेटकरी यांची ओळख आहे. गेल्या अठरा वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवण्याचं काम करण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा हिरहिरीनं सहभाग असतो. आजवर त्यांनी विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय योगदान दिले. सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रातील आजवरच्या उल्लेखनीय योगदानासाठी दैनिक जनप्रवासचे विटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकरी यांना एडी फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय.